शुभ सकाळ. सकाळचे कामं आपले सडा रांगोळीपासूनच सुरू होतात. तर मी इथे छोटीशीच रांगोळी टाकून घेतली बघा. आणि आमची छोटीशीच आज मी सजावट अशी साधे सिंपल करणार आहे. आज आहे माझ्या इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर हे पतंग बघा आम्ही घरी बनवलेत, छानसे असे भिंतीला मी चिटकून दिलेत. आणि सुवासिनीचं लेणं जे असते ते बघा, मी एक पाट घेतला, त्या पाटावर मी साडी ठेवली आणि त्याच्यावर आपलं मंगळसूत्र, बांगड्या, वटीचं सामान, हार असं मी ठेवून घेतलं आहे सगळं आपलं सुवासिनीचं लेणं जे असते ते. आणि त्याच बाजूला आम्ही पतंगाची रांगोळ काढतो आहे बघा. तर दोघीजणी मिळून आम्ही हे सजावटीचं काम केलं आहे. माझी मैत्रीण आहे आणि ताईनं खूप छान अशी रांगोळ काढली बघा पतंगाची. थोडंसं मदतीला कोणी असलं की म्हणजे कसं लवकर कामं होतात. एकटी कोण करायला म्हणलं की थोडंसं होते परेशानी, एकमेकीला करू लागलं की मदत होते. तर आम्ही दोघी बघा ताई काहीतरी म्हणत आहेत मला, <laughs> तुम्ही जा दुसरे कामं करून घ्या राहिलेले, मी करते एकटी असं म्हणतात ते. तर मी घरातले कामं काही राहिलेले करून घेते आता. आणि बघा ताईचं चालू आहे आता रांगोळ काढायचं काम. छान काढली रांगोळ पतंगाची. बघूयात आजचं हळदी कुंकाचा कार्यक्रम कसा होते आमचा. तर पुढे क्लिप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मी इथे देवपूजा वगैरे करून घेतली आता. आणि आज आहे रथसप्तमी. रथसप्तमी व हळदी कुंकवाच्या सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलींना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
तुझ्या आयुष्यात धन कुंकू सौभाग्याचं लेणं तुझ्या.
हळदी कुंकाचं वाण देण्यासाठी मी दोन प्रकारचं वाण घेतलेलं आहे. एक म्हणजे प्लास्टिकचे टोपले घेतलेत बघा आणि दुसरे झारे घेतलेले आहेत. कारण जे आम्ही सोबत सगळ्याजणी मिळून गेलो होतो त्यांनी हे घ्या ते घ्या म्हणून मला दोन प्रकारचं घ्यायला लावले असं हसे मजाकमध्ये. असं कोणालाही राग येत नाही, दोन प्रकारचे देऊ नये म्हणतात, पण जास्त त्याच्या मनावर की त्या म्हणल्या आम्हाला हे टोपले द्या, कोणी म्हणलं मला झाऱ्या द्या, त्याच्यामुळं मी ज्याला जे पाहिजे ते वाण मी दिलेलं आहे बघा. तर मी तुम्हाला दिलं ना, आणा इकडे मग मला वापस.
हा मग तुमचंच नाव तुम्हाला
हा, आता सीता सीता वाण घ्या, रामाचं नाव सांगून घ्या. आता समजा का असं सांगा, आता जोरात सांगा, सगळ्याला ऐकू आलं पाहिजे.
तसा मावशीचा आवाज मोठा आहे. हो. आंब्याची घागर मोती पोळ्याने भरावी, माणिकरावची सेवा मला जन्मभर घडावी.
अरे वा, लय भारी मावशी, एकच नंबर सांगितलं मावशी. तुम्ही सांगा, नंतर ते हळदी कुंकू आधी सांगा ना.
सांगा आता सगळ्यांनी.
घे पहिले ना.
नाव सांग, नाव सांगतेतच पण.
नाव नाव घ्या ना. नाव सांगणार नाही तर पुन्हा म्हणाले.
हा, सांगतेतच नाव, सांगाच लागते.
येतं एक जास्त त्याला.
सगळ्यांनीच घ्यायचं.
तूच सांग, लय मोठी तुझ्या घरी लागली.
आपल्याला काय दररोज सांगायचे का? दररोज थोडी सांगायचं, कोणी विचारते.
दररोज कोणी विचारत नाही, ती गोष्ट खरी आहे.
मग या निमित्तानं.
मला तर नावच येईना ग.
नाही, तुला सगळं यायला, तुला नावच येईना झालं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सगळं यायला इकडे
ए, माझं हळदी कुंकू लगेच, मग नाव एकदाच घ्यायचं, डबल डबल काय सांग कशाला?
हो, सगळ्यांचं.
हा, सगळ्याला एकच हळदी कुंकू द्या.
येतच नाही मला नाव. ए, सांग बरं ताई मला.
पिंकीचं तर लय चालू आहे बाई, हे सांग आणि ते सांग करायली, सांगना झाली काय नाही.
लय नाटक करू राहिली.
येतच नाही ना, मग तुम्ही सांगा ना कोणीतरी, मी सांगते.
न तुला नाव शास्त्र येणार म्हणल्यावर तर कमाल झाली.
सांग बोली.
का बरं?
सिद्धू लंबा आहे.
लय हे होईन ना मग, मोठं दिसत, मेकअप खराब होऊन जाईल.
हा, मेकअप खराब होईल, हे गोष्ट खरी.
अवघड आहे बाई, काय सांगू भवान माहिती सांगते.
बघा की आता कोणी म्हणाल का भाऊ छोटं लावा आणि मोठं लावा.
तुला हे सगळं भावाची तारीफ करेल रे बाई. जरा या बाईचं बाईले बघा लागते आता.
काय झालं?
लईच हे बाई भाऊ भाऊ करायली.
भाऊ म्हणून तर मी सांगलो होतो एका एकाने या म्हणून. मी तर तयार होतो, तुम्ही तयार राहणार सारखं
आता याच्यात पडायला तू लयच लावायली काय की.
झारा दिलाय की आता हेच गरम करावं, काय करावं. झारा दिलाय आता. आता घरी गेला का याला गॅसवर ठेवायचं नाव
दोन प्रकारचे आणले बाई मी. ते जे घ्यायचं होतं ते मला भेटलं नाही. टोपले घेतले काही, हे काय घेतलं माहिती आहे का? चालते की नाही?
तू नाव नाही सांगितलं, तू नाव.
सगळ्याचे एकदाच करून डबल डबल काय नाव घ्यायचं, एकदाच घ्यायचं नाव. सगळ्याचं हळदी कुंकू.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
आणि नंतर मस्त दाखवा बरं का. खाऊ खाऊ घ्या रे.
आम्ही खाल्लं.
तळण काढा, तळण काढ.
धरून बसा तुम्ही खाल्लं.
चल सांग नाव, नाव सांग.
अगं सगळ्याला देऊ दे की अगोदर. अरे
तसं आव्हान सोडती का ग?
अरे सगळ्याला देते, नंतर नाव घेऊ दा. तुमचं राहिलं ना, मावशीचं झाला नंबर.
प्रत्येकाचं वेगळं वेगळं नाव असतं की एकच नाव सगळ्याला.
माझा झाला बाई.
हा, हे घ्या. तळण काढताना आठवण येत्या.
वाघमारे बाईचं संध्याकाळी या नाव
स्वागत करा.
स्वागत.
कामच कर, दुसरी बार कामच करणं होत.
वाणी चला सांगा ना, वहिनीकडून दिलं मी अगोदर, मावशीचं झालं, तुमचं राहिलं, वहिनी लावायला.
दुसरी बार बाईला बोलावलंच नाही.
सांगा.
आत होता पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशउशी, उशउशीवर होती कबशी, कबशीत होता कप, कपात होता चहा, चहात पडली माशी, ज्ञानेश्वर गेले काशी, पुंडलिक झाले एकादशी.
थांब घे. हा.
वा, लय लंब सांगितलं मला.
ते मग उशी का आलं? उशी.
ए, उशीला उशी उशीच म्हणतात
उशी होय.
उशी असं होते.
ना.
हा, गादीवर उशी.
चल तू सांग. बरोबर आहे, बरोबर आहे.
दोन उशी राहतात.
तू सांग.
आपल्या काकू उशीच म्हणतात ना.
वहिनी एकच उशी घेतात का?
अगं शांत बसा ना.
बरं जाऊ दे, मी
भारताच्या तिरंगावर अशोक चक्राची खूण, अमोलरावांचं नाव घेते मी आहे कोल्हेची सून.
मात्र अमोलच कुठे गेली?
आहे की जाग्यावर, तू कुठं जाणार आहे? जाऊन जा.
सांगा.
मी घेऊ नाव?
हा मग मावशीकडे पकड बाय.
गुलाबाचं फूल देठाला कवळं, सिद्धार्थचं रूप कृष्णासारखा सावळं.
अरे वा.
अगो माय काय, ए तू सांग.
सांगलं की बाई तुला नाव नाव सांगले आम्ही, तुम्ही लवकर आले
ए
आम्ही नाही ऐकलं.
नाही.
आम्ही नाही ऐकलं, डबल सांगा.
पिंकी चला लवकर लवकर.
सांग बाई. आई माय माझ्याकडे काहून आल्या ब?
आम्ही ऐकलं नाही ना.
हे निसळकर बाईचं झालं हे नाव.
मी साधं साधं
सांगते हो
हा
सांगतो हा, मग येणं
तोपर्यंत.
सांग लवकर सांग.
जास्त सांग.
सांग ना.
अण्णाभाऊ साठेच्या फोटोला हार घालते वाकून, आर्मीचं नाव घेते तुमचा मान.
बाहेर कोणतं कलरचे केस सारखे दिसायला राहते.
बर
मी साधं साधं सांगले म्हणते ना, मला येत
सांग बाई आता तू राहिली.
हिच्याकडून घेणार नाही ना?
नाही.
घेणार आहो.
कसं काय घेणार नाही?
ते सांगणार झाली म्हणून तुला विचारायला मी.
अय सांगा.
तिनं वाना काढला म्हणून म्हणलं.
काय हो, थांबा ना
ते नंतर घेणार का, अगोदर नाव सांग की.
सांगलं की.
हिची बारी होऊ द्यायची ना आता.
त्यांनी नाही ऐकलं ना अजून.
सांगा सांग सांग.
तिनं पण हळदी कुंकू करायली बरं इथंच. हा
तू सांग, तू घर मालकी नव्हतं आता.
तुम्ही सांगा ना.
घर मालकीण राहिलं काय झालं?
हा सांगा सांगा, कोणतरी सांगा.
आहे की नाही?
बा
घर मालकीण आम्ही तुम्ही देऊन घेता त्यांच्याकडून.
बरं
सांगा जाऊ दे.
आता काय करावं बाई?
आता काय करावं बाई? नाही
घर मालकीला सांगा.
माईक धरतो मी. हा माईक धरते, माईक धरा की का मीडिया वाले आले तर मीडिया वाले चला.
तुम्हारे घर में हल्दी कुमकुम है, कैसा लग रहा है?
कैसा लग रहा है आपको? चल सुना,
हे बघा डीजे.
हल्दी कुमकुम कार्यक्रम रख के क्या लग रहा है, कैसा लग रहा है?
कैसा लग रहा है आपको बताओ.
सब लेडीज तुम्हारे घर में,
नाही माझ्या आधीच पाणी यायलंय.
सब लेडीज तुम्हारे घर में आए.
मला आता लय हे झालं मला.
आपके घर में खुशी है कि बाहर आई है मैडम जी, आपको कैसा लग रहा है?
सांगा सांगा.
रोमन खुशी के आंसू बंद बाल.
तुम मत हटो, कैमरा चल रहा है.
त्याला नावच सांगून
ते दोघंच बनायचे.
ओ my.
Media वाले हैं आपके घर पे, मीडिया वाले आए हैं. सुना, आपको कैसा लग रहा है?
या या.
शोधून शोधून तुम्हाला परेशान करतो.
मी जाऊन आली तिकडे, तुम्हाला आता सांगाय आधी.
प्राचीच्या घरी विचारा, प्राचीच्या मम्मीला किती आवाज दिला मी.
प्राचीच्या घरी नव्हतीच मी मॅडम.
जाऊ दे, नाव सांगायला ऐकायला बरं झालं आले.
बरं सांग.
ए सांगते ग थांबा.
सांग.
माईक लावला की तुझ्यासाठी.
सांगा सांगा.
हा माहित जाते.
हा अमरापाली मागं पुढं भकडा की हो तुम्ही वहिनी या की पुढं.
हा हा हा. तीळ संक्रांतीला थांबा ना ग. तीळ संक्रांतीच्या सणाला हा देतात हळदी कुंकाचं वाण. पंजाबरावचं नाव घेते, मला आहे सौभाग्याचा मान.
वा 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 वा, क्या बात है.
वा वा
छान सांगितलं.
मग एकच धडाला.
वा वा वा.
आता एकदाच राहील.
माईक तर भारीच होते.
मग माईक हे आहेच की.
खुशीची मम्मी.
सांगा आता तुम्ही.
बापरे, मला आता ते बसू द्या पहिले, थांबा मला.
खुशीची मम्मी खुशीची
खुशीच्या मम्मीच राहील आता. सांग सांग सांगा वल्या.
कोण राहिलं?
बोल्या.
या.
राधा रुसली तर कृष्ण म्हणते हास. अहो माय.
आपके लिए वन्स मोर.
हा वन्स मोर.
राधा रुसली तर कृष्ण म्हणते हास, नागोरावचं नाव घेते संक्रांतीसाठी खास.
वा वा, क्या बात है.
छान गाणं.
तू तू कधी या
मी सांगितलं.
सांगितलं नाही ना, सांगितलं.
माईक मध्ये सांग.
काय नाही
कोणालाच ऐकू गेलं नाही याच्यामध्ये सांग.
हा हो, त्यानं सांगले सांगले.
तू ऐकलं ना?
सांगितलं.
सांगितलं मी.
सांग सांग.
सगळ्यांना ऐकलं.
मी नाही सांगितलं, ऐकलं.
अर्चना ताई विचारा बरं.
मी ऐकलं नाही.
सांगितलं हो.
मावशी, तुम्हाला ऐकू नाही
मला अजून नवीन तयार करू.
डबल डबल सांग, डबल.
अशा नसतात बहिणी.
घरीच होती ना.
हाच वेळ आहे बहिणीचा.
डबल सांग. माईक मध्ये सांग ना.
काय बाई, मला तर मी लक्षात आलं, मी म्हणलं जाऊ दे यांना सांगितलं.
नाही नाही, बहिणीला येत नाही नाव विचारायला.
ते बांधकाम झालं ना, नुसतं धुरडा उडाला म्हणून दरवाजे लावून ठेवावं लागायला म्हणून.
हे घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला जरा, फुगून नका राव.
मला लई सवय फुगून राहायची.
का बोलणार झाली सिद्धीची मम्मी मला बोलायली का?
हो, बोलत नाही.
नाही हो.
बदल झाला, बदल झाला.
मी बोलते की नाही बरं? मी बोलते की नाही?
कशाला बदल झालाय?
बरं आता आता भांडू नये.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
हे बाई, तिळगुळ दिले, आमचे तीळ सांडू नका आणि आम्हाला भांडू नका.
झाले मारू नका.
सांग ना.
एकही सांडला नाही.
घ्या नाव घ्या, हे घे सिद्धी.
पर्सनल मारत नसतात.
त्या हातात घे बाळा.
तुमचा झाला अर्चना
अडीच.
ए, ऐका की त्याचं नाव ऐकू द्या की.
तुमचा झाला
शांत बस.
मग म्हणूनच आणलं.
सागर में सरिता, दीपक में ज्योति, मैंने दत्ता की सौभाग्यवती.
बापा रे, लय जोरात मामला दिसायला.
ते नाही का द्यावं?
हो
हाय मीरा ताई.
चला.
बसा की मावशी, आता तेच ऐका की नाव लगेच.
हो, बसा मावशी, बसा.
त्या जान्हवीच्या मम्मी.
2 वाजून 30 मिनिटं. कॅमेरा इकडे, इकडे व्हा, इकडे व्हा.
बसा इथं, इकडे बघ.
नाही हो, घरात बाळ झोपलेलं आहे आमचं.
कॅमेरा चालू आहे, कॅमेरा. कॅमेरा चालू आहे.
हा.
नाव सांगायचं.
इकडे बसा ना, इकडे बसा ना.
युट्यूब वर टाकायचा, बसा.
मीराबाई लई छान सांगते आता.
हा,
छान सांगते.
म्हणून तर कॅमेऱ्याच्या समोर बसते.
हा, त्याच्यामुळे कॅमेरा समोर बसवलं मीराताईला.
वेळच लागला पण यायला, है ना?
तुम्हाला काल सांगितलं होतं ना, आकाला सांगितलं मग.
तू आली ना पळून.
कोण?
तू कोण म्हणजे?
मला काम होतं म्हणून आली मी लवकर.
हा, तू जास्त बिझी असते आहे की नाही?
बस झालं, गरमी लय व्हायली मला, फॅन लावा लागतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
किती छान कुंकू लावला आकानं मला.
तो सगळं छान आहे.
तू सगळं छान आहे ना, त्याच्यामुळे छान लागलं तुला.
हो, दिसलं मला.
हे घ्या.
सांगा नाव.
काय बोलता, छान आहेस ग तू. तुला काय चुकीचं बोललं बरं कोणी?
घ्या नाव घ्या. चुकीचं कोण बोललं का तुला?
नाही ना.
मग सगळ्यालाच छान लागलं.
नाव.
आता माझ्या मम्मीला काय काय लागते की काय नाही की.
मोठ्यानं सांगा मीराताई.
घ्या पटकन घ्या.
थांब, काय झालंय?
रामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
झाली की इथं जागा
मावशी घे ना मग.
वातावरण बिघडलं, सर्दी
नाही, खाली बसते ना.
जागा झाली
व्हायली
हा,
कोणाला?
त्याच्यामुळे ते हा रुमाल.
तू इथं बस.
रुमाल. वातावरण बरं नाही ना. चांगलं
रुमाल सोबत आणला नाही ना, मग तोंड पुसून घ्या घाम आला एवढा.
हा, पुढची सोय.
ए, मला रेड कलर दे का.
काऊन बसलीत खाली?
हे लागते ना, आणि तुम्हाला व्यवस्थित बसता येत नाही का, त्याच्यामुळे खाली बस.
बसावं काय बसताय ते हो?
नाही नाही, राहू द्या.
अहो बसा ना, सगळे फोटो छान येतात. या अलीकडे बसू द्या माहित आईला.
हो गं, मीरा ते सोबतीला बसते ना इथं असं, आणि असं नाही इथं बसते मग, आहे की नाही?
स्टूल घे मग तुझा.
मायाचं नाव नाही ऐकलं मी हा.
माझ्याकडे पाहू येणार
बाई, ते नावच सांगणार झाली ते.
अय भामटे, नाव घे.
हे सांगितली मी.
मी वाजून कानाखाली पटकन घे.
नाही नाही.
तुझी वाट लागली.
नाव नाही घेतली की वाचायची कानाखाली.
तुम्हाला माहिती, मी घेतली ना.
केव्हा?
तुम्ही ऐकलंच नाही.
नाही ऐकलं, आता घे.
मग?
माझं ऐकलं तर तुझं बी ऐकायचं मग, चल.
नाही नाही, मी नाही केलं तुमचं पण.
कराडेबाईचं तोंड पुसून घेते ग, यांना लई पावडर लागला असं वाटायला.
अहो नाही हो, तुम्हाला दिलं होते.
मी पुसते की नंतर नंतर.
पाच पाच नाव घ्यायची मग.
हा?
हा, मी पुसून घेते.
नाही घेतलं तर पाच नाव घ्यायची डायरेक्ट.
हा का?
हा, नाही घेतलं तर.
घे पटकन.
म्हणजे मला येत नाहीत म्हणून मुद्दाम विचारायला तुम्ही मला, होय?
आम्ही एकच बारीच घेतली बाई.
असं होय.
हा.
पिंकी, माझ्या झारा घेतला का?
लवकर.
मी काढा घेऊ का तुझा?
नाही, माझ्या
माझ्या मम्मीला वाईट द्या.
नाही लागेल ना, या माणसाचं काम
कोणता द्यायचा ग?
वाईट.
अगं माय, तो पिल्लू वाईट म्हणते बाई.
कशाला ग वाईट? नको बाई, मला रेड कलरचा घेतो.
हा.
ए मैना, घे लवकर. नाव घे.
सारखं आलं आपल्याला काहीतरी कंबाईन लागेल ग
नाव घे, नाव.
हा.
आपल्या.
चला.
नाही.
हा मामा, घे ना वाईट.
कलर सारखी भेटत नाहीत ना.
छान आहे कलर.
हा.
छान आला राहू दे.
तुला तर आवडीचाच आला की ग तुला.
हो, मला आवडीचा झाला माझ्या.
कलर तसे सगळे चांगले आहेत, फक्त यावरची एकच नाही आली.
माझ्या कलरची साडी
अशी
हा.
मीरा ताईला लागते का हे?
काय सायलीला घरी.
हा.
देख, सायलीला लागते पांढरा व्हाईट.
तुमच्या साडीवर मॅच होते आज. आता हे कोणती साडी संक्रांतीला
वाईट मला नाही आवडत.
तिला लागू राहिला.
वाटला.
सायलीला ड्रेस करायला दिली ना मी
ते तशीच टाकते.
कोणता बी घेतो तिकडे एवढं.
ते घेतलं.
हो का?
मी आता आवडत नाही बघा, गळ्यामध्ये घातलं तर छान वाटतं दुसऱ्याच्या.
पिल्लू, मावशीच्या इकडून रुमाल घे.
आता नेमकं कोणतं घ्यावं ते समजत नाही. समजते किती भारी राहिलं.
तिथं उभी राहा आणि ती रांगोळी.
हे कराडेबाईच्या घरचं तिळगुळ नाही आहे बरं का?
नाही.
नाही,
अहो हाय ना हो, असं काय करता हो?
कोणाचा?
हे निसाळकर बाईच्या घरचं आहे.
काय मला दिलं दिलं ना तू, मी घेतली हो, घेतले पहिल्या
कधी गेले हो?
कॉपी
सगळं.
डबल काय होत नाही.
इथली इथं कॉपी चालली बाईची.
ए बस खाली. असं येते एक फोटो घेऊन.
गुन्हा पोटात पडलं, बस झाले ना.
नाही, चव वेगळी वेगळी लागायला पाहिजे ना ग.
असं पिंकी हा बसले तिथं. आता घे पिल्लू, फोटो घे.
पण मी आता इकडे या ना इथं.
आपण लय लांब झालं वाटायला.
नाही, बसू द्या, बरोबर आहे, व्यवस्थित.
मोकळं बसा, मोकळं. सगळ्यात वर चालले ना त्या.
नाही नाही, पिल्लूला विचार, पिल्लू कसं वाटायला?
माझ्यासोबत येतात ना असे.
छान.
छान वाटायला. घ्या तिळगुळ.
मी दाखवते ते.
माझं
हा ना.
लाव. दिसते माझ्या हातात.
चला, आज झालं माझं हळदी कुंकू आणि माझ्या बहिणीनं पण केलं माझ्या घरी हळदी कुंकू, दोघीनं. त्या बाकीच्याचं काही माहिती नाही. ए झाड्यान तळण काढायचं बरं का.
बाई त्यांना बरं बरं, संध्याकाळी गेल्या गेल्या पालकाचे भजे काढते मी यांना.
इथं दाखवायली.
सायली, काय काढायली तू?
आणि हे ना
आ व्हिडिओ, फोटो दोन्ही पण.
ही माझ्या बहिणीला रुमाल दिल्या. असं पण
मला पण ही दिली.
असं दाखव, असं असं दाखव.
माझ्या का तुला दिलं नाही मी?
हे यांच्या बहिणीचा आणि हे यांचा.
यांच्या सगळं दाखवायली ही बाई पण आता.
तर हळदी कुंकाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
नाही झाला का? अजून बाकी आहे.
बाय. त्यांचा झाला ना, आपला राहिला पण त्यांचा झाला ना.
तुम्ही आणलं का काय? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मैत्रीण माझी बरं का. हे घे आणि गिफ्ट द्या ना बाई इकडे गिफ्ट.
काय सांगितलं?
इंग्लिशमधून गवताला म्हणतात त्रास.
ग्रास.
ग्रास.
ग्रास. ज्ञानेश्वरचं नाव सांगते, त्यांच्या संसारात मला नाही त्रास.
थोडाही त्रास म्हणायचा, थोडाही त्रास.
थोडा राहतेच हो.
आहे का?
थोडा राहते, पण त्रास नाही म्हणलं ते गोष्टी वेगळी, थोडा तर राहतेच होय मावशी.
आता कोले मॅडमचं चाललंय हा. सगळ्याचं हळदी कुंकू झालं इथं माझ्या घरी बरं.
नशीब लागतं एकत्र हळदी कुंकू करायला बरं का. हे माझं वाण आणि हे माझं हळदी कुंकू.
हा, आता इथं चालू आहे.